आयसीआयसीआय होम फायनान्स बँकेत चोरट्यांनी लॉकरमधील 222 लोकांचे दागिने लांबविले. गंगापूर नाका भागात ही घटना घडली.
आपण आपले दागिने लॉकरमध्ये ठेवणार असाल तर सावधान. नाशिकमध्ये आयसीआयसीआय होम फायनान्स या उच्चभ्रू लॉकरमधून 222 खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. दोन अज्ञात चोरट्यांनी ऑफिसमध्ये ठेवलेल्या सेफ्टी लॉकरच्या चाव्या तेथील ऑफिसमधून प्राप्त करून लॉक असलेल्या सेफ्टी लॉकर उघडून ग्राहकांचे सेफमध्ये ठेवलेले 5 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी करून नेलेत. 4 मेला पहाटे 3 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अज्ञात दोन चोरट्यांनी 222 खातेदारांच्या एकूण 5 कोटी रुपयांचे 13,385 ग्रॅम दागिने चोरून नेलेत. गायब झालेल्या दागिन्यांची किंमत जवळपास 5 कोटी रुपयांच्या दरम्यान असून सदरची संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे.
नाही, वित्तीय संस्थेचं जे तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारकांकडून लोनच्या अगेन्स्ट जे तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत. आयसीआयसीआय बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, आयसीआयसीआय बँक नाही, ॲक्च्युली आयसीआयसीआय होम फायनान्स आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांचं ऑडिट केलेलं आहे. यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूप होल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे. नाही, सुरक्षेचं ऑडिट घ्यायला पाहिजे, ते या बँकेने पण घेतलेलं आहे. पण जे कमी असेल ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आम्ही. आणि अशी चोरी त्यांच्याकडे पहिल्यांदाच घडलेली आहे. नाही, चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा तपास चालू आहे. संशयितांकडे सुनियोजितच आहे.
नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकामध्ये तिसऱ्या मजल्यावर 24 तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. या धक्कादायक घटनेनं खाजगी बँका, खाजगी लॉकर्स आणि त्यांची सुरक्षा ऐरणीवर आल्याचं समोर आलंय. जयेश कृष्णदास गुजराती यांच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत.